Wardha जिल्ह्याच्या हिंगणघाट तालुक्यातील वडनेरच्या एका पोलीस निरीक्षकाचा रात्री झोपेतच मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली. मनोज वाडिवे असे मृत पोलीस निरीक्षकाचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस प्रशासनात खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत याबाबत माहिती जाणून घेतली. वडनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज वाडिवे हे शुक्रवारी रात्री पोलीस स्टेशनमधील काम आटपवून परिसरातील शासकीय निवासस्थानात आराम करण्यासाठी गेले होते. सकाळी पोलीस ठाण्यातील अन्य कर्मचाऱ्यांकडून पोलीस निरीक्षक यांना कामाकरिता वारंवार मोबाईल फोनवर संपर्क करण्यात आले. मात्र कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने पोलीस कर्मचाऱ्यांनी शासकीय निवासस्थान गाठत दार वाजवले. मात्र आतमध्ये मनोज वाडिवे मृत अवस्थेत पडले असतील याची पुसटशीही कल्पना त्यांना नव्हती. पोलिसांनी बाहेरून बराच वेळ दार वाजवले, पण कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे पोलिसांनी दार तोडण्याचा निर्णय घेतला. घरात प्रवेश करताच पोलीस निरीक्षक हे मृत अवस्थेत आढळून आले. त्यांचा मृत्यू हा झोपेत हृदयविकाराचा धक्का आल्याने झाल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे परिसरात आणि पोलीस प्रशासनात खळबळ माजली असून पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.